पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नंबर 1, ओवी नंबर 81 ते 90. आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, तैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. तैसा मी अनुग्रहितो, साधूंचा निरूपितो, ते आपुलिया परी अलंकारितो भलतया परी. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही. आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्ती दासो, पाहुनी परम उल्हासो, मने परिसया मना अवकाशो देऊनिया. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः, मामका पांडवाशैव किम कुर्वत संजय. तरी पुत्रस्नेहे मोहितो धृतराष्ट्र ऐसे पुसतो, म्हणे संजया सांगे मातो कुरुक्षेत्राची. जे धर्मालय म्हणिजे तेत पांडवानी माझे, गेले असती व्याजे झुंचा चुनी. तरी तेची ये तुला अवसरी, काय किजत असे एर एरी, ते झडकरी कथन करी मजप्रती. संजय उवाच. दृष्ट्वा तु पांडवानिकं व्यूढं दुर्योधनस्तदा, आचार्यमुपसंगम्य राजा वचमब्रवीत्. ते वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रलयी पसरले कृतांतमुख, तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकुट धरी कवन. नातरी वडवानळो साधुकला, प्रळयवाते पोखला, सागरू शोषोनी उदवला अंबरासी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आता आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. महाराज, आता आपण इकडे लक्ष द्यावे, कारण आपण जर मला बोलण्याची शक्ती दिली तरच मी बोलेन. ज्या प्रकारे लाकडाची काळसूत्री बाहुली दोऱ्याच्या आधाराने नाचते, त्याप्रमाणे आपण माझ्यावर अनुग्रह केला आणि साधूंनीही आज्ञा केली आहे, तेव्हा आता आपण आपल्या इच्छाप्रमाणे मला बोलवते करा, अलंकृत करा. तेव्हा श्री गुरु म्हणतात, हे तू आम्हास सांगावेस असे नाही, आता गीतार्थ सांगण्याकडे लवकर लक्ष दे. श्री गुरूंचे बोल ऐकून निवृत्तीनाथांचे दास ज्ञानदेव महाराज मनामध्ये अतिशय संतुष्ट होऊन म्हणतात, मी बोलतो तो असता स्वस्थ मनाने ऐका. पुत्राच्या प्रेमाने मोहित झालेला धृतराष्ट्र संजयाला म्हणाला, संजया, कुरुक्षेत्राचे काय व्रत आहे ते मला जरा सांगशील का? ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे ठिकाण असे म्हणतात तेथे माझे व पंडूचे पुत्र युद्ध करण्यासाठी गेले आहेत, तरी ते परस्परात एवढा वेळापर्यंत काय करत आहेत ते मला लवकर सांग. त्यावेळी संजय म्हणाला, त्याप्रमाणे महाप्रलयाचे वेळी काळाचे तोंड पसरलेले असते त्याप्रमाणे पांडवाचे सैन्य खवळलेले. सर्व पांडव सैन्य एकत्र जमून एका रुखाने सज्ज झाले, तेव्हा त्याला कोण आवरणार? ज्याप्रमाणे कालकूट विष उसळलेले असते त्याला कोण शमवणार? वडनाले पेटून तो प्रलयवाताने भडकल्यावर ज्याप्रमाणे समुद्रातील पाण्याचे शोषण करून आकाशापर्यंत प्रदीप्त होतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.